ज्या पद्धतीने या देशाचा लढाई करण्याकरता मुस्लिम होते, ज्या पद्धतीने या मावले मुस्लिम होते, आमच्या महापुरुषांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर देखील मावले होते, ते देखील मुसलमान होते. आणि या आजच्या मुंबई महानगरपालिकेवरती भगवा फडकवण्याकरता देखील मुसलमान देखील पुढे असणार.
उद्धव साहब आगे बढ़ो.
या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने उद्धव साहेबांचा कार्यकाल चालू असताना कोरोना कालमध्ये त्या 40 गद्दारांना फोडण्याचं काम कोणी केलं, का केलं? कारण एकमेव असा नेता होता जे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सन्माननीय उद्धव साहेबांचा देखील कौतुक या सुप्रीम कोर्टाने केला होता, म्हणून यांच्या पोटाची आग होती, म्हणून कुठे ना कुठे उद्धव साहेबांना आणि शिवसेनेचं काम संपवण्याचं करण्याकरता या भारतीय जनता पक्षाने पुढाकार घेतलेला.
मुंबई आमच्या
थोडासा पुढे येऊया.
उद्धव साहब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे मुस्लिम शिलेदार देखील मोठ्या प्रमाणामध्ये आहेत, मोठ्या संख्येने आलेले आहेत. मुस्लिम म्हणून तुम्ही कसं या निवडणुकीकडे बघताय? जो प्रचार केला जातोय सत्ताधाऱ्यांकडून त्याबद्दल काय मत आहे?
साहेब, मी मुस्लिम नंतर पण मी या देशाचा सर्वात प्रथम नागरिक म्हणून आणि या महाराष्ट्राचा मी जरी नागरिक असलो तर मला शिवसेना माझ्या मनामनात आहे. आणि जातीवादीचा ज्या पद्धतीने राजकारण चाललं ना, तर मी देखील कुठे मानत नाही का शिवसेना कधी मुसलमानच्या विरोधात आहे. ज्या पद्धतीने या महाराष्ट्रामध्ये, या मुंबईसारख्या शहरामध्ये येणारे मुंबई महानगरपालिका ज्या पद्धतीने वाद चाललाय, मराठी हा मराठी, मुंबईचा महापौर हा खान होणार. पण मी तुमच्या माध्यमातून सांगतो, या महाराष्ट्रामध्ये, या मुंबईसारख्या शहरामध्ये महापौर फक्त आणि फक्त मराठीच होणार.
काँग्रेस, शिवसेना आणि या ठाकरे बंधूंच्या व्यतिरिक्त काँग्रेस देखील मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या मैदानामध्ये आहे. त्यामध्ये तुम्ही कशा पद्धतीने बघताय? काँग्रेसचा वोटर हा मोठ्या प्रमाणामध्ये मुस्लिम देखील राहिलेला आहे. काय मुस्लिम आता ह्यावेळी काँग्रेस बरोबर जाणार की ठाकरेंसोबतच राहणार आहे?
ठीक आहे, आपण ज्या पद्धतीने सांगितलं आहे का मुस्लिम वोटर हा काँग्रेस बरोबर, पण सातत्याने आपण राजकारण बघितलं असेल तर ज्या पद्धतीने महाराष्ट्राचा विचार करता, या मुंबई शहराचा विकास करता, ज्या पद्धतीने करोना काळामध्ये उद्धव साहेबांनी जे काम केलेत ना, प्रत्येक मुसलमान, प्रत्येक मुस्लिम बांधव नव्हे तर इतर जाती जमातीचे लोक देखील उद्धव साहेबांच्या पाठीशी आहे. ज्या पद्धतीने या देशाचा लढाई करण्याकरता मुस्लिम होते, ज्या पद्धतीने या मावले मुस्लिम होते, आमच्या महापुरुषांमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या बरोबर देखील मावले होते, ते देखील मुसलमान होते. आणि या आजच्या मुंबई महानगरपालिकेवरती भगवा फडकवण्याकरता देखील मुसलमान देखील पुढे असणार.
उद्धव साहब आगे बढ़ो.
Raj Thackeray यांनी काही भूमिका घेतली होती, महायुतीला किंवा मोदी सरकारला बिनशर्त पाठिंबा दिला होता, त्याच्यानंतर मस्जिदीवरील भोंगे काढले पाहिजेत अशा पद्धतीची त्यांची भूमिका होती. काय तरी देखील मुस्लिम आज त्यांच्यासोबत आहे का?
बघा, ज्या पद्धतीने आपण राज साहेबांसंदर्भात जे प्रश्न विचारलं, कालांतरप्रमाणे योग्य ते निर्णय घ्यावा लागतात. ज्या पद्धतीने भारतीय जनता पक्षाच्या समर्थनार्थ राजसाहेबांनी विचार घेतला होता, पण कुठे ना कुठे सन्माननीय राजसाहेबांना भारतीय जनता पक्षाचा हा नकली बुरका दिसून आला, म्हणून त्यांना देखील वाटलं की या महाराष्ट्राच्या अस्मितेसाठी दोन भावांचे वादविवाद हे बाजूला, पण सर्वात आधी मोठा मुद्दा असेल तो मराठी माणसाचा आणि या देशाचा आणि या मुंबईकरांचा.
मुंबई तोडली जाते महाराष्ट्रापासून असा देखील आरोप होतोय किंवा अशा पद्धतीचा प्रचार होतोय, खरंच तसं आहे काय?
100% ह्याच्यात नो डाऊट. बघा ना, आज मला सांगा या महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने उद्धव साहेबांचा कार्यकाल चालू असताना कोरोना कालमध्ये या 40 गद्दारांना फोडण्याचं काम कोणी केलं? का केलं? कारण एकमेव असा नेता होता जे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सन्माननीय उद्धव साहेबांचा देखील कौतुक या सुप्रीम कोर्टाने केला होता, म्हणून यांच्या पोटात ती आग होती, म्हणून कुठे ना कुठे उद्धव साहेबांना आणि शिवसेनेचं काम संपवण्याचा करण्याकरता या भारतीय जनता पक्षाने पुढाकार घेतलेला. पण लक्षात ठेवा, मी तुमच्या माध्यमातून सांगतोय, या महाराष्ट्रामधला प्रत्येक मराठी माणूस, प्रत्येक सामान्य माणूस हा जागा झालाय आणि येणाऱ्या मुंबई महापालिकेनंतर येणाऱ्या महाराष्ट्रामध्ये भगवा देखील या शिवसेनेचाच फडकणार.
शिवसेना, उद्धव साहब आगे बढ़ो.